आज मी गव्हाच्या पिठाची बिस्किटं करणार आहे. आता पहिले मी गव्हाचं पीठ घेते ताटामध्ये. एक वाटी आहे, दोन वाट्या, आणि हा रवा बारीक रवा अर्धी वाटी. पहिले मिक्स करून घेते असं रवा पीठ, मीठ आहे अर्धा चमचा. तर या ह्याच्यामध्ये पिठामध्ये ही पिठी साखर एवढी अर्धी वाटी, अशी पिठी साखर पहिली मिक्स करून घ्यायची पूर्ण ह्याच्यामध्ये सगळी घेते ही मी मिक्स करून घेते पहिली सगळी. झालं मिक्स करून. आता हे बदाम पिस्ता हे जे काप करून घेतलेले हे टाकते ह्याच्यामध्ये. थोडी विलायचीची पूड, तर हे छोटे वाटी एक मोहन घालायला तेल, तुम्ही तूप घेतलं तरी चालेल, तेल घेतलं तरी काय नाही. आता हे सगळं मिक्स करून घेते हातानेच मी. चांगलं मिक्स करून झालं. आता हे असं लाडूसारखं हे हे मिक्स करून चांगलं पिठा मोहन लागायला पाहिजे चांगलं. असं हातावर चोळून घ्यायचं म्हणजे एकसारखं लागलं जातं साखर सगळं ते एक मिक्स चांगलं होतं. मग तर हे दूध घेतलं आहे मी पेलाभर. तुम्ही पाण्यामध्ये पण मळू शकता, दुधामध्ये पण, तुम्हाला जे आवडेल ना त्याच्यामध्ये तुम्ही मळू शकता पीठ. हे मी दूध घेतलं आहे, तर या दुधामध्ये थोडं थोडं ओतून मळून घेते चांगलं. जेवढं दूध याच्यात बसेल तेवढं मी घेणार आहे. असं मी हा गोळा करून घेतला. हे दूध एक पेला घेतलेलं एवढं उरलं आहे याच्यातलं. जसं लागन तसंच ओतून मळायचं, जास्ती एकदम ओतायचं नाही आहे. दूध असो किंवा पाणी असो, मग बिस्किटं तुमची चांगली होणार अगदी मस्त, अगदी एकदम घट्टच मळायचं आणि जास्ती पातळ पण मळायचं नाही. आता हे कसं मी घट्ट मळते मळले आणि तर पंधरा मिनटं मी झाकून ठेवते आणि मग करते. इतकं असं घट्ट मळायचं चांगलं पीठ, म्हणजे बिस्किटं चांगली होणार. तर झाकून ठेवते पंधरा मिनटं, मग करते. झाले पंधरा मिनटं, आता झाकण काढते, लाटून घेते आणि बिस्किटं करते. असं झालं, मऊ झालं अगदी. ह्याचे दोन उंडे करते. लाटून घेते आता. असं फिसकटलं तरी काय नाही, त्याला हाताने साईडनं थोडं दाबून घ्यायचं. असं साईडनं कढया दाबून घ्यायच्या. झाली आता ही लाटून अशी. तर साईडनं तुटल्यासारखं वाटलं तर असं दाबून घ्यायच्या कढया साईडनं, त्याला काही सुद्धा होत नाही, चांगलं होतात ते.
फिसकटली तरी असं कडा दाबून घ्यायच्या ह्या आणि परत असं लाटणं फिरवायचं त्याच्यावर. मी छोटे वाटीने हे कापून घेते. फिसकटला हात लागला माझा. इथं हात लागला माझा. हे साईडचं काढून घ्यायचं. इथं कापलं गेलं नाही जास्त. असं हे झालं. आता तर सुरीच्या ह्याने याला असं उलटी सुरी धरायची आणि असं हलक्या हाताने डिझाईन करायची त्याला अशी. हा कशी झाली मस्त. अशी मी करून घेते आता डिझाईन त्याला. झाली अशी डिझाईन करून. आता मी सगळे आता असे करून घेते, बिस्किटं लाटून घेते. लाटून घेते मी आता अशी सगळी. झाले असे लाटून हे करून. आता तेल तापत ठेवले मी, तळून घेते. मस्त छान झाली अगदी. तळून घेते मी आता. तेल तापले का बघते, तापत ठेवले मी. पहिले सोडून बघते, एक पहिले सोडून बघते. तापले तेल, पहिले एकच हे करून घेते मी.
कसं झाले मस्त. पलटी करते, गॅस कमी करते, थोडं जास्ती तापलं तेल. चांगलं हे झाले, असा रंग येऊन द्यायचा त्याचा चॉकलेटी अगदी मस्त म्हणजे हे होतं. काढून घेते. कसं मस्त झाले अगदी वाजते. तर काढून घेते मी याच्यामध्ये. तळू देते, पलटी करते. चांगले आता असा चॉकलेटी रंग आलाय, काढून घेते. असा रंग येऊन द्यायचा, कमी गॅसवरच तळायचे. मी आता सगळे अशी तळून घेते. झालं आता, झालं आता माझं. गॅस बंद करते मी. झाले बिस्किटं गव्हाच्या पिठाची. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि कशी झाली सांगा मला.